नमस्कार मित्रमंडळी, मी Doctor Avadhesh Satish Prasad Tiwari, global स्त्री रुग्णालय आणि दातांचा दवाखाना, कळमनुरी. तर मित्रमंडळी, आजचा व्हिडिओ हा तोंडामध्ये असणाऱ्या जखमेंबद्दल आहे. तोंडामध्ये जखमा होतात बऱ्याचदा, आपल्याला तोंडामध्ये छाले येतात, तोंडामध्ये अल्सर्स आल्यासारखे होतात किंवा तोंडामध्ये जखमा होतात. तर या जखमा किती दिवसांपर्यंत असणं नॉर्मल आहे किंवा किती दिवसानंतर या जखमा असल्या तर आपल्याला डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे, याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. जर आता एखाद्याला कोणाला तोंडामध्ये जखम असेल किंवा तोंडात अल्सर आलेला असणार तर हे अल्सर साधारणतः एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये भरलाच पाहिजे, है ना. तर साधारणतः एक दीड महिन्यामध्ये जखम आपली भरली तर काही अडचण नाही, पण एक ते दीड महिना होऊन गेला तरी देखील जखमेमध्ये जरासाही तीळ मात्रही फरक नाही आहे, जखम आहे तशीच आहे किंबहुना आणखीन वाढत आहे, तर याकडे दुर्लक्ष करण्यात अर्थ नाही आणि परस्पर गोळ्या घेण्यात मुळीच अर्थ नाही. अशा वेळेस आपल्याला डॉक्टरांना दाखवून घेणं आवश्यक आहे, कारण एक ते दीड महिन्यापेक्षा जास्त दिवस तोंडामध्ये असणारी जखम हे धोक्याचं लक्षण आहे, याकडे दुर्लक्ष करता कामा नये. मित्रमंडळी, अशीच एक केस मी आपल्यासोबत आज डिस्कस करणार आहे. माझ्याकडे एक पेशंट आले होते, साधारणतः सहा ते सात महिने झालेत, त्यांच्या तोंडामध्ये कंटिन्युअसली जखम आहे, पूर्णपणे ती भरलेली नाही. सुरुवातीचे एक ते दोन महिने त्यांनी तोंडातलं आलं असेल, हीट वाढली असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी विचार करून याकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी व्हिटॅमिन बीच्या गोळ्या घेतल्या, काही हीट कमी होण्याची औषधे घेतली. असं करत करत त्यांनी कम्प्लिटली पाच ते सहा महिने तोंडातलं जाईल याकडे ते वाट बघत थांबलेत. पण आता पूर्णपणे सहा महिने झाले, पण तरी देखील जखमेमध्ये काहीच फरक नाही आणि उलट जखम वाढत आहे, त्रास वाढत आहे, म्हणून त्यांनी आता दवाखाना गाठला. मंडळी, या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता पेशंटला खालच्या जबड्यामध्ये मागच्या बाजूला अशा प्रकारची जखम होती, जी की साधारणतः सहा महिन्यापासून बिलकुल भरलेलीसुद्धा नाही आणि यात पुन्हा पेशंटला तंबाखू खाण्याची सवय, त्या जखमेमध्ये कंटिन्यू तंबाखू जाऊन बसत राहिला, पेशंट त्याकडे दुर्लक्ष करत राहिलं. असं करत करत पेशंटची जखम आणखीन वाढत गेली आणि ज्यावेळेस ते माझ्याकडे आले पाहिल्याच्या नंतर जखम मला थोडीशी धोकादायक वाटली, म्हणून या जखमेचे आम्ही काही स्कॅन करून घेतले आणि या जखमेची बायोप्सी, बायोप्सी म्हणजे त्या ठिकाणचा तुकडा काढून तो तुकडा तपासणीसाठी पाठवणे, याला आपण बायोप्सी म्हणतो. त्या दोन गोष्टी करून घेतल्या. तर हे केल्याच्या नंतर या तपासणीमध्ये हे निष्पन्न झाले की हा कार्सिनोमा इन सिटू आहे. आता कार्सिनोमा इन सिटू म्हणजे काय? म्हणजे आता कार्सिनोमा म्हणजे हा कॅन्सरचा प्रकार आहे, पण हा आणखीन त्यांच्या शरीरामध्ये पसरलेला नाही. इन सिटू म्हणजे तो तेवढ्या भागापुरता आणखीन मर्यादित आहे. तर या पेशंटमध्ये आम्ही तो त्या ठिकाणचा तेवढा खराब झालेला भाग हा काढून टाकला आणि हा कॅन्सर पसरला नसल्यामुळे या पेशंटमध्ये रिक रिकव्हरी होण्याची शक्यता जास्त आहे. आणखीन समजा यांनी उशीर केला असता, जखम बरी होईल बरी होईल म्हणून आणखीन गोळ्या खात बसले असते, तर आणखीन हा कॅन्सर त्यांच्या अख्ख्या शरीरामध्ये पसरला असता आणि अख्ख्या शरीरामध्ये कॅन्सर पसरल्याच्या नंतर पुन्हा मग केमोथेरपी करा, रेडिओथेरपी करा, या सगळ्या गोष्टी वाढत जातात आणि पेशंटला या गोष्टींचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक सगळ्याच गोष्टींनी त्रास होतो. म्हणून मला एकच सांगायचं या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून की तोंडात असलेली कोणतीही जखम, अल्सर, छाले यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. साधारणतः एखाद्या महिन्यामध्ये तोंडामधल्या जखमा या भरल्याच पाहिजे, पण एक महिना, दीड महिना, दोन दोन तीन तीन महिने जखमा भरत नाही आहेत तरी आपण तोंडातलं आलं आहे, हीटच वाढली आहे असं करून जर याच्याकडे आपण दुर्लक्ष करत असू तर आपण स्वतःहून आपल्याकडे धोका पत्करून घेतो आहे, स्वतःचा जीव, आपल्या सगळ्या परिवाराचं जीवन आपण संकटात टाकतो आहे. तर असं कृपया करू नका. आणि असं काही जरी तुम्हाला वाटलं, तोंडातल्या जखमा वगैरे जाणवल्या तर साधारणतः एक महिन्यापेक्षा जास्त वाट पाहू नका. एक महिन्यापेक्षा जास्त असणाऱ्या जखमेकडे दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, धन्यवाद.